नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ashwagandha या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. ashwagandha ही वनस्पतीचं सेवन हे फक्त पुरुषच करू शकतात का, स्त्रिया अश्वगंधाचं सेवन करू शकतात का, हे आपण आज पाहणार आहोत. आणि अश्वगंधाचं सेवन कशा पद्धतीनं करायचं आहे, ashwagandha सेवन करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या स्वरूपामध्ये अश्वगंधाचं सेवन करायचं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आपण जे नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओज टाकत असतो त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती कळेल. ashwagandha या वनस्पतीचं नाव हे दोन शब्दांपासून बनलेलं आहे, एक अश्व आणि दुसरा आहे गंधा. ज्या वनस्पतीला अश्व म्हणजेच घोड्याचा सुगंध येतो त्या वनस्पतीला ashwagandha असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ashwagandha या वनस्पतीला विथानिया सोमनिफेरा असं लॅटिन नेम आहे. सोमनिफेरा याचा अर्थ ज्या लोकांना झोप येत नाहीये किंवा निद्रा जनन करणारी म्हणजेच झोप चांगली लागण्यासाठी ashwagandha या वनस्पतीचा वापर होतो. अश्वगंधाचा रस हा मधुर, तिक्त आणि कषाय अशा स्वरूपाचा आहे आणि ती उष्णवीर्यात्मक आहे. म्हणजेच ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी शक्यतो ashwagandha घेत असताना काळजी घ्यावी. उन्हाळ्यामध्ये आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ashwagandha ही कमी प्रमाणामध्ये घ्यावी किंवा ती घेत असाल तर त्यासोबत काहीतरी थंड पदार्थांचेही सेवन तुम्ही करायचं आहे. मधुर आणि उष्ण गुणधर्मामुळे ती वात कमी करते आणि तिक्त कषाय आणि उष्ण गुणधर्मामुळे कफ कमी करते. म्हणजेच ashwagandha ही वात आणि कफ दोष कमी करणारी आणि पित्त दोष वाढवणारी अशी आहे. अश्वगंधाचे पचनवह संस्थेवर काय परिणाम होतात ते सर्वप्रथम जाणून घेऊया. ashwagandha ही दीपन काम करणारी आहे. दीपन म्हणजे काय, पचन सुधारून भूक वाढवणं याला दीपन असं म्हटलं जातं. मग ज्या लोकांना भूक लागत नाहीये किंवा आजारी पडल्यामुळे त्यांना भूक कमी प्रमाणामध्ये लागत आहे अशा लोकांनी जर अश्वगंधाचं सेवन केलं तर त्यांना भूक चांगली प्रकारे लागते. त्याचबरोबर ashwagandha हे कृमिघ्न आहे, म्हणजे ज्यांना वारंवार पोटामध्ये जंत होत आहेत अशा लोकांनी नियमित स्वरूपामध्ये जर अश्वगंधाचं सेवन केलं तर त्यांच्या पोटातील कृमी कमी होतात. त्याचबरोबर ज्या लोकांना पोटामध्ये वारंवार गॅसेस होतात त्याच्यामुळे पोट दुखतं अशा लोकांसाठी जर अश्वगंधाचं सेवन केलं तर पोटातील गॅस हा बाहेर पडतो, म्हणजेच वातानुलोमन झाल्यामुळे पोट दुखण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. श्वसनवह संस्थानावर काय काम होतं म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीमवर अश्वगंधाचे काय परिणाम होतात. ashwagandha ही वात आणि कफ कमी करणारी आहे, त्यामुळे ज्या लोकांना दम्याचा त्रास होत आहे अशा लोकांसाठी अश्वगंधाचं जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर अतिशय फायदा होतो. ashwagandha जेव्हा श्वासाचा वेग येतो त्यावेळी अश्वगंधाची मशी म्हणजे ashwagandha जाळून त्याची बनवलेली जी राख असते ती मध आणि तुपामध्ये मिसळून चाटण स्वरूपामध्ये घ्यावी. परंतु अश्वगंधाचं मध आणि तुपासोबत मिश्रण करताना मध आणि तूप हे समप्रमाणामध्ये घेऊ नयेत, ते विषम प्रमाणामध्ये घ्यावेत. ashwagandha कफ आणि वात कमी करत असल्यामुळे दम्याच्या पेशंटमध्ये जो वाढलेला कफ असतो तो कफही कमी होतो, कफ मोकळा होतो आणि वाताचं अनुलोमन होत असल्यामुळे प्राणवायू जो आहे त्याचंही अनुलोमन होतं आणि कफ आणि वात कमी झाल्यामुळे दम्याचा वेग कमी होतो. आता रस रक्त धातूवर याचे काय परिणाम होतात ते जाणून घेऊया. विशेषतः रस रक्त धातूची शुद्धी होते, त्यामुळे त्वचा विकारामध्ये अश्वगंधाचा खूप फायदा होतो, त्वचा सतेज राहते. त्याचबरोबर जर तुम्हाला श्वित्रकुष्ठ असेल म्हणजेच अंगावर जर कोड असेल तर त्या ठिकाणी अश्वगंधाची मशी ही तेलामध्ये मिक्स करून जर तुम्ही त्याचा नियमित स्वरूपामध्ये लेप लावला तर त्यामुळे श्वित्र म्हणजेच आपण ज्याला कोड म्हणतो त्यामध्ये फायदा होतो. ashwagandha ही शोथहर अशी सांगितलेली आहे, म्हणजे अंगावर जर कुठेही सूज येत असेल तर आपण अश्वगंधाचं सेवन केलं तर त्यामुळे अंगावर येणारी सूज ही कमी होते. जर एखाद्या ठिकाणी मार लागल्यामुळे सूज आली असेल तर त्या ठिकाणी अश्वगंधाचा तुम्ही लेप करू शकता. त्यासाठी अश्वगंधाची पानं किंवा मूळ यांचा लेप तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ashwagandha ही बीपी कमी करणारी आहे, म्हणजेच अश्वगंधाचं जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर तुमचा रक्तभार म्हणजेच बीपी हा देखील नियंत्रणामध्ये राहतो. ashwagandha ही मांस आणि शुक्र धातूचं वर्धन करणारी आहे. ज्या ठिकाणी मांस क्षय झालेला आहे किंवा लहान मुलांमध्ये वजन कमी आहे, वजन वाढत नाहीये, अशा वेळी जर तुम्ही त्या मुलांना अश्वगंधाचं घृत नियमित स्वरूपामध्ये दिलं तर मुलांचं वजनही वाढतं आणि जो मांसक्षय झालेला असतो तोही प्राकृत होतो. शुक्र धातूचं वर्धन अश्वगंधाचं सेवन केल्यामुळे होतं. ज्या पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी आहे अशांमध्ये शुक्राणूंची संख्या अश्वगंधाचे नियमित सेवन केल्याने वाढते. फक्त पुरुषांमध्येच नाही तर स्त्रियांमध्येही शुक्र धातूचं वर्धन करण्याचं काम ashwagandha करते. स्त्रियांमध्ये जर गर्भाशयाशी संबंधित काही तक्रारी असतील, म्हणजे गर्भाशयाच्या ज्या मांसपेशी आहेत त्यांचं बल कमी असेल आणि त्यामुळे वारंवार गर्भपात होणं किंवा गर्भस्राव होणं अशा प्रकारचा त्रास होत असेल तर प्रेग्नन्सी राहण्यापूर्वी जर ashwagandha नियमित स्वरूपामध्ये सेवन केली तर त्यामुळे गर्भाशयाच्या मांसपेशींना बल प्राप्त होतं आणि वारंवार गर्भस्राव होण्याची जी तक्रार असते ती देखील कमी होते. त्याचबरोबर ज्या स्त्रियांमध्ये श्वेतप्रदर म्हणजेच अंगावरून पांढरं पाणी जात आहे अशा स्त्रियांनीही जर नियमित स्वरूपामध्ये अश्वगंधाचं सेवन केलं तर त्यामुळे अंगावरून पांढरं पाणी जाणंही कमी होतं. पॅरालिसिस सारखा वातव्याधी झालेला असेल किंवा इतरही दुसरे जे वातव्याधी आहेत अशा वेळेस ashwagandha घृत हे सेवन करायला दिलं आणि ashwagandha तेलाने त्या ठिकाणी मसाज केली तर मांसधातूचा त्या ठिकाणी झालेला जो क्षय असतो तो कमी होतो आणि वातव्याधीमध्ये जो वाढलेला वात असतो तोही कमी होतो. ashwagandha हे मनोवह स्रोतस म्हणजेच आपल्या मनावर काय परिणाम करते ते जाणून घेऊया.
ashwagandha ही स्ट्रेस लेवल कमी करते. आपल्या मनामध्ये येणारे वारंवार जे विचार आहेत त्यांचं प्रमाण कमी होतं, मन शांत होतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला झोप येत नसेल तर ashwagandha नियमित स्वरूपामध्ये जर घेतली तर तुम्हाला शांत झोप लागते. अश्वगंधाचं सेवन कशा पद्धतीने करायचं आहे? एकतर तुम्ही अश्वगंधाची पावडर म्हणजेच चूर्ण स्वरूपामध्ये एक साधारणतः तीन ते पाच ग्रॅम दिवसातून या प्रमाणामध्ये घेऊ शकता. अश्वगंधाने सिद्ध केलेलं घृत तुम्ही घेऊ शकता किंवा ashwagandha सिद्ध दूध म्हणजे ज्याला अश्वगंधाचा क्षीरपाक आपण म्हणतो त्याही पद्धतीने घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला अश्वगंधाची चव आवडत नसेल तर तुम्ही ashwagandha ही टॅबलेट फॉर्ममध्ये देखील घेऊ शकता. जर तुम्ही ashwagandha घृत घेत असाल किंवा अश्वगंधाचा क्षीरपाक घेत असाल तर तुम्ही तो सकाळी उपाशी पोटी घ्या, जेणेकरून त्याचा पचनासाठी योग्य वेळ मिळेल आणि त्याचे फायदे हे तुम्हाला जास्त चांगल्या प्रमाणात मिळतील. अश्वगंधाचा क्षीरपाक कसा बनवायचा आहे? एक कप दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक कप पाणी मिक्स करायचं आहे आणि एक चमचा अश्वगंधाचा चूर्ण त्यामध्ये टाकायचा आहे. जोपर्यंत फक्त दूध शिल्लक राहत नाही तोपर्यंत ते दूध उकळायचं आहे आणि त्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि त्याचं सेवन हे ते कोमट असतानाच करायचं आहे. जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल आणि दम्याचा वेग येत असेल किंवा खोकला कमीच होत नसेल तर तुम्ही अश्वगंधाचं चूर्ण न वापरता अश्वगंधाची मशी म्हणजेच अश्वगंधाची जी राख आहे ती मध आणि तुपासोबत चाटण स्वरूपामध्ये घेऊ शकता. परंतु त्यावेळेस मध आणि तूप हे समप्रमाणामध्ये घ्यायचे नाहीत, ते विषम प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. अश्वगंधाचं सेवन करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे? ashwagandha ही उष्ण गुणधर्माची आहे, त्यामुळे ज्या लोकांना अंगाचा दाह होणं किंवा पित्ताचा ज्या लोकांना त्रास होत आहे अशा लोकांनी शक्यतो अश्वगंधाचं सेवन करू नये किंवा जर करायचं असेल तर तुम्ही अश्वगंधाचं सेवन करत असताना त्यासोबत दूध, खडी साखर याचाही समावेश करावा किंवा ashwagandha ही गाईच्या तुपासोबत घ्यावी. आणि जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरचा महिना असतो आणि उन्हाळा असतो या काळामध्ये उष्णता ही नैसर्गिकरित्या जास्त असते, अशा काळामध्ये अश्वगंधाचं सेवन हे सर्वांनीच कमी प्रमाणामध्ये करावं. कोणतीही आयुर्वेदिक औषधी जरी असेल तरीही तिचं नियमित स्वरूपामध्ये कायमस्वरूपी सेवन करू नये. जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी ashwagandha सेवन करायचे असेल तर तुम्ही साधारणतः एक महिना अश्वगंधाचं सेवन केलं आहे तर त्यानंतर तुम्ही एक आठवडा गॅप द्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा परत एक महिना तुम्ही अश्वगंधाचं सेवन करू शकता. परत आठ दिवसांचा गॅप द्यायचा आहे आणि परत घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही सेवन केलं तर त्या औषधाची आपल्या शरीराला सवय होत नाही आणि आपल्याला आवश्यक असणारे सर्व औषधी गुणधर्मांचा आपल्याला फायदा होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. धन्यवाद.